मस्त चटपटीत, चटकदार आणि जिभेवर विरघळणारी सुरळीची वडी असली भारी झाली आहे सांगते. आणि पीठ शिजवण्याचं टेन्शन नाही, पटकन कुकरच्या शिट्ट्यांमध्ये तयार होते. रेसिपी बघायची तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिता फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करणार आहोत मऊ लुसलुशीत जिभेवर विरघळणारी सुरळीची वडी, ज्याला गुजरातीमध्ये खांडवी म्हणतात. आणि ही वडी करत असताना करायला एकदम सोपी आहे बरं का. आणि ही आपण कुकरमध्ये करतोय, त्यामुळे ते मिश्रण शिजलं की नाही शिजलं हे ओळखण्याचं टेन्शनच नाही आहे. दुसरं म्हणजे ही वडी करत असताना दही आणि आपलं जे बेसन असतं ना त्याचं प्रमाण व्यवस्थित असणं खूप गरजेचं आहे. ते प्रमाण चुकलं तर मात्र आपल्या वड्या व्यवस्थित सेट होत नाहीत. तर अगदी व्यवस्थित प्रमाणासहित आणि अचूक टिप्ससहित अगदी step by step recipe share केली आहे. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला ना तर तुम्हाला सुरळीची वडी पहिल्या प्रयत्नात करता येईल, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा वडीचं मिश्रण करू. त्यासाठी आपल्याला लागेल 1.5 कप बेसन, 1 कप आंबट दही, 1 कप पाणी, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ, 1 इंच आलं आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात आलं आणि हिरवी मिरची आणि याला जाडसर कुटून घेऊ. हे बघा, हे तयार झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये घ्यायचं आहे बेसन, त्यामध्ये तयार केलेली आलं आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची. सोबतच घालायचं आहे हिंग, हळद, मीठ आणि दही. आता दही आणि बेसन आधी चांगले मिक्स करायचे. हे बघा, दही आणि बेसन चांगले मिसळून घेतले. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि गुठळ्या मोडत मोडत मिश्रण करायचं. हे पाण्याचं अगदी व्यवस्थित प्रमाण आहे. सुरळीच्या वडीला पाण्याचं प्रमाण बरोबर असेल तरच वडीचं मिश्रण चांगलं तयार होतं, त्यामुळं पाणी व्यवस्थित घ्या. तर आपलं हे मिश्रण तयार झालंय आणि हे बघा, हे इतपत पातळ हवं, खूप घट्ट नको किंवा अगदी पाण्यासारखं पातळ नको. आता इथं मी एक भांडं घेतलंय, त्याच्यावर आपल्याला अशी एक गाळणी ठेवायची आणि तयार केलेलं मिश्रण या गाळणीमधनं ओतायचं. आणि याला हे बघा, आपोआप हे खाली गाळलं जातं. याला वरून आपण असंच गाळून घेऊयात. फक्त हे आलं आणि मिरचीवर राहिलं की नाही याचा अर्क याच्यामध्ये उतरलेला आहे, त्यामुळे आपल्याला याचा जो चोथा आहे तो काढून टाकायचा आहे, म्हणजे आपल्या वड्या एकदम मऊसूत होतील. तर गाळून घेतल्यावर वर एवढा चोथा राहिला, त्यालाही चांगलं पिळून घ्यायचं, म्हणजे उरला सुरला काही त्याचा फ्लेवर आहे तो सुद्धा या मिश्रणामध्ये उतरतो. आणि हे बघा, याला आपण चांगलं पिळून घेतलं, हा चोथा आपण घेणार नाही आहोत. आणि खालच्या भांड्यामध्ये आपलं सुरळीच्या वडीचं मिश्रण तयार झालं. आता कुकरच्या तळाशी थोडंसं पाणी घालायचं आणि त्यामध्ये हा मिश्रणाचा डबा ठेवायचा, डब्यावर झाकण ठेवायचं आणि याच्या 3 शिट्ट्या करायच्या.
तर कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या, वाफ संपूर्ण जिरली आहे, उघडून बघूयात. आणि हे बघा, आपलं हे मिश्रण छान शिजलंय. गरम असतानाच याला असं विस्करने चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या होणार नाही. आता एक सपाट मोठं ताट घेतलं, त्याच्या एका बाजूला थोडंसं मिश्रण घालायचं, उरलेलं मिश्रण झाकून ठेवू. आता ताटातलं मिश्रण गरम गरम असतानाच असं पातळ पसरवून घ्यायचं. लक्षात घ्या, हे मिश्रण गरम गरम असतानाच पसरलं जातं, गार झाल्यावर थोडं अवघड होतं आणि वडी पाहिजे तशी पातळ होत नाही आणि ताटाला तेल लावण्याची सुद्धा गरज नाही. तर हे बघा, तुमच्याशी बोलता बोलता मी मिश्रण असं पसरून घेतलं. आता ताटाची मागच्या बाजूला सुद्धा असंच मिश्रण पसरून घेऊ. तर मागच्या बाजूला सुद्धा थोडंसं मिश्रण असं कडेवर घालायचं आणि पटापट याला असं पातळ पसरवून घ्यायचं. तर इथं मी दोन्ही ताटाला मिश्रण लावून घेतलंय. याची फोडणी करू. वडीच्या फोडणीसाठी आपल्याला लागेल 2 ते 3 चमचे तेल, 1 चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, कढीपत्ता, उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या. तसंच वरून पेरण्यासाठी आपल्याला लागेल ताजी ताजी कोथिंबीर आणि ओला नारळाचा चव. फोडणीसाठी तेल गरम करून घेतलं. आता यामध्ये घालायची मोहरी. मोहरी मस्त तडतडून द्यायची, नाहीतर ती कडू लागते. मोहरी तडतडली की घालायचा हिंग, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या. याला 1 ते 2 मिनिटं परतून घेऊ आणि गॅस बंद करू. आपली फोडणी तयार झाली. आता दुसरीकडे आपलं ताटावरचं मिश्रणसुद्धा संपूर्ण गार झालंय. आता पहिल्यांदा पालथ्या बाजूला आपण वड्या करूयात. तर या ज्या वड्या केलेल्या आहेत याला आपल्याला 2-2 इंच अंतरावर कापून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता यावर घालूयात थोडीशी कोथिंबीर, ओला नारळाचा चव आणि तयार केलेल्या फोडणीपैकी थोडीशी फोडणी घालायची. आता एक पट्टी यातली घ्यायची, कडेने असं सोडवायचं आणि अलगद याचा रोल करून घ्यायचा. हे बघा, छान अशा वड्या तयार होतात ना, अजिबात चिकटून बसत नाही, तेल लावण्याची सुद्धा गरज नाही, अशा छान सुटल्या जातात कारण आपलं मिश्रण छान तयार झालंय. तर हे बघा, वडा मस्त याला लागलेला आहे. सगळ्या वड्या एका ताटामध्ये काढून घ्यायच्या. सगळ्या वड्या काढून घेतल्या. आता उरलेली सगळी फोडणी या वड्यांवर ओतायची. सोबतच घालूयात ओला नारळाचा चव आणि कोथिंबीर. आणि मस्त बघा आपल्या सुरळीच्या वड्या तयार झाल्या. तर बघितलं, करायला एकदम सोपी होती आणि कुकरमध्ये केली आहे त्यामुळे मिश्रण शिजलं नाही शिजलं हे ओळखायचं टेन्शन नाही. अगदी तुम्हाला कढईमध्ये जरी करायची असेल ना तरीसुद्धा सुरळीची वडी बाय सरिताज किचन असं सर्च केलं तर प्रॉपर आपली पारंपरिक रेसिपी तुम्हाला बघायला मिळेल. आणि ही वडी करत असताना फक्त बेसन आणि दह्याचं आणि पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवा, ते अजिबात इकडं तिकडं करू नका, थोडंफार चालतं पण खूप नको. आणि त्यानंतर काही मिश्रण पटपट पटपट असं पसरायचं, गार झालं की वड्या रोल करायच्या आणि येस, सुरळीच्या वड्या तयार होतात. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करून बघा, कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी कुकिंग.